पेन अर्बन बँक संघर्ष समितीने महेंद्रशेठ थोरवे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच त्यांनी आपल्या निवेदनात सांगितले की आमदार महेंद्र थोरवे हे 2019पासून पेन अर्बन बँक संघर्ष समिती व ठेवीदारांच्या पाठीशी तन मन धनाने खंबीरपणे उभे आहेत. तसेच पेन अर्बन बँक संघर्ष समितीचे सदस्य मोहन सुर्वे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी मोहन सुर्वे. गेले 19पासून तसं पाहिलं तर मी पेण संघर्ष समितीमध्ये काम करतोय. 2010पासून हे पहिले आमदार आहेत महेंद्र शेठ थोरवे, की ज्यांनी खऱ्या अर्थाने आमच्या वेदना आणि आम्हाला सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते समजले आम्हाला पूर्णपणे. 2019 साली निवडून आल्यानंतर त्यांनी आम्हाला दोन 50,000चे चेक, एक आर्थिक मदत वकिलीसाठी किंवा वकिली नेमणूक करणार होते ते. त्यानंतर त्यांचं आघाडीचं सरकार होतं, मुख्यमंत्री माननीय ठाकरे होते बरं का. त्यांच्या प्रयत्न केला त्यांना भेटण्यासाठी, परंतु त्यांनी काही 2.5 वर्षात पहिल्या मीटिंग दिलीच नाही. साहेबांनी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्याबरोबर आमच्या 2 मिटिंगा घडवून आणल्या. त्यानंतर 7 डिसेंबर 2022ला सरकार जेव्हा स्थापन झालं नवीन, त्यावेळेस मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर देखील सह्याद्री अतिथीगृहामध्ये मुंबईला आम्हाला मीटिंग दिली. त्यानंतर त्यांनी प्रयत्न करताना उदय सामंत जे पालकमंत्री जे होते त्यांना भेटण्यासाठी सुद्धा अर्थसहाय्य तर केलंच, पण तिथे सुद्धा आपली बाजू आमची प्रखरपणे मांडली. हा प्रश्न हा केंद्राच्या अखत्यारीत असल्यामुळे त्यांची आम्हाला या युती सरकारची गरज आहे आणि त्यामुळे त्यांचं यावेळेस येणं हे महत्त्वाचं आहे. जेव्हा मनोज जरांगे पाटलांचा सर्वपक्षीय प्रश्न मराठा आरक्षणाबद्दल बॉम्बे लागला होता, त्यावेळेस आम्ही मंत्रालयाच्या समोर असलेल्या राष्ट्रवादी भवनमध्ये गेलो होतो. तिथे माननीय तटकरे साहेबांना आम्ही 5 लाखाचा विमा कवच मिळावं याचं आमच्या जे तुमचे चिंतामणी पाटील नावाचे सचिव आहेत त्यांनी तसं लेटर दिलं लिहून. त्याचाच पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी आम्हाला एकत्रित बोलवलं माननीय वळसे पाटलांकडे आणि त्या मिटिंगला अचानक हे महाराज येऊन बसले. आता ते म्हणत असतील मी ते घडवलं, तर त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. आणि महत्त्वाचा विषय की ह्यांनी आमच्यासाठी केलं म्हणूनच आज आम्ही त्यांना समर्थनासाठी इथे आलेलो आहोत. आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा आमच्या संघर्ष समितीतर्फे देत आहोत.